नमस्कार मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला पानावरून ते कोणते झाड असेल ते ओळखायचे आहे. बघूया कोण कोण बुद्धिमान आहेत. मित्रांनो, या पानावरून सांगा बरं कोणत्या झाडाचे पान असेल? मित्रांनो, ही पाने शेवगाच्या झाडाची आहेत. सांगा बरं हे कशाचे पान आहे? मित्रांनो, हे पान तुळशीचे आहे. ओळखा हे पान कोणत्या झाडाचे? उत्तर, ही पाने कडुनिंबाचे आहेत. सांगा बरं हे पान कशाचे असेल? मित्रांनो, हे सर्वांना माहीतच असेल, हे पान कमळाचे आहे.
मित्रांनो, हे तर तुम्ही नक्की ओळखाल. ही पाने बांबूची आहेत. मित्रांनो, ओळखून सांगा बरं झाडाचे नाव. मित्रांनो, हे पान पिंपळाचे आहे. मित्रांनो, या पानावरून सांगा बरं कोणत्या झाडाचे पान असेल? हे पान नारळाचे आहे. सांगा बरं हे कशाचे पान आहे? उत्तर येत असेल तर कमेंट करा. उत्तर, हे पान आंब्याचे आहे. ओळखा हे पान कोणत्या झाडाचे? मित्रांनो, ही पाने पेरूची आहेत.
मित्रांनो, हे तर तुम्ही नक्की ओळखाल. हे पान गुलाबाचे आहे. सांगा बरं, हे पान कशाचे असेल? उत्तर, हे पान पपईचे आहे. मित्रांनो, तुम्हाला सोपे सांगतो, ही फुलझाडाची पाने आहेत. ओळखा बरं. ही पाने झेंडूची आहेत. मित्रांनो, Subscribe करायला विसरू नका.